देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
आषाढी वारीच्या निमित्ताने राज्यभरातील लाखो भाविक पंढरीच्या दिशेने निघालेले असताना के सी राव हे त्यांच्या बी आर एस पक्षाचे विचार महाराष्ट्रात पोहोचवण्याची ही मोठी संधी लक्षात घेऊन सत्तावीस जून रोजी पंढरीत सर्व मंत्र्यांना सोबत घेत येत आहेत. आगामी सर्वच निवडणुका लक्षात घेत बी आर एस पक्षाने जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. आता पंढरपूर दौऱ्यात या पक्षात कोण कोण प्रवेश करणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक नेते भगीरथ भालके यांनी काही दिवसांपूर्वी सहकुटुंब मुख्यमंत्री के सी राव यांची हैदराबाद येथे जात भेट घेतली होती. यानंतर भालके भारत राष्ट्र समिती पक्षात प्रवेश करणार अशीही चर्चा होत आली आहे. तर अनेक कट्टर भालके समर्थकांनी या पक्षात प्रवेश देखील केला आहे.
సభికులకు సూచన.
अब की बार किसान सरकारचा स्लोगन असलेले मोठमोठे डिजिटल फलक पंढरपुरात जागोजागी झळकू लागले असून आषाढी वारीच्या निमित्ताने मुख्यमंत्री के सी राव यांनी चांगला योग साधला आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.